जय भवानी. माता भवानीच्या आशीर्वादाने आज नवरात्रीचा पहिला दिवस सुरू होतोय. पांढरा रंग हा शुभ आणि शुद्धतेचा प्रतीक आहे, म्हणून आजच्या थाळीत खूप जास्त काही नाही, पण झटपट होणारे आणि चवदार असे पांढऱ्या रंगाचे खास उपवासाचे पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी प्रतिभा, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी सगळ्यात अगोदर बटाटे उकडण्यासाठी ठेवणार आहे. तर बटाटे कापून आता आपण हे उकडण्यासाठी ठेवणार आहोत. आता इथे आपण पाव कप भगर घेतलेला आहे. भगर किंवा वरईचे तांदूळ, उपवासाचे तांदूळ असे म्हणतात. तर इथे पाव कप घेतलेला आहे. 2 चमचे मी इथे साबुदाणा घेतलेले आहे. स्वच्छ आपल्याला 2 वेळेस धुवून याच्यातलं पाणी काढून स्वच्छ पाणी घालून आपण हे भिजवण्यासाठी ठेवू. हे 10 ते 15 मिनिट आपण भिजवण्यासाठी ठेवून देऊ. त्यानंतर लगेच मी 1 कप वरईचे तांदूळ म्हणजे भगर घेतलेला आहे आणि आपण हे पूर्ण असं पावडर सारखं करून घ्यायचंय, पीठ बनवून घ्यायचंय थोडक्यात. तर इथे पॅन मध्ये 1.5 कप पाणी घातलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी पाव चमचा काळ्या मिरीचं पूड, ब्लॅक पेपर पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचे, जे की सेंधा नमक आपण उपवासासाठी खातो, आणि 1 चमचाभर तेल घालायचं आहे. आणि थोडं थोडं असं पीठ आपण जे मिक्सर मधून काढून घेतलेलं होतं भगरचं पीठ, आता ते आपल्याला सगळं असं चांगलं गुठळ्या न होऊ देता चांगलं आपल्याला असं स्मॅश करत म्हणजे पूर्ण असं घट्ट झालं की मग एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता हे लगेच आता आपण एखाद्या वाटीनं असं चांगलं आपल्याला हे पीठ मऊ करून घ्यायचं आहे, कारण हे खूप गरम आहे त्यामुळे हात लावणं शक्य नाही. थोडंसं कोमट थंड झालं की मग हातानं असं पीठ मळून घ्यायचं आणि तोपर्यंत आपण हे झाकून ठेवू मऊ होण्यासाठी. भाजीची तयारी करून घेऊया. तर इथे अर्धी वाटी शेंगदाणे मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. थंड होण्यासाठी ठेवून देऊया आणि आपले बटाटे सुद्धा उकडलेले आहेत. आता हे बटाट्यावरची साल काढून घेऊया. भाजी तशी साधी सोपी कमी साहित्यामध्ये बनवून होते, पण टेस्ट खूप भारी आहे. तर भाजी बनवण्यासाठी 1 चमचा तेल घेतलेला आहे. इथे वाटण आहे, हे फक्त हिरव्या मिरच्या आणि आलं मी मिक्सर मधून काढून घेतलेलं आहे. जर तुम्ही जिरे खात असाल तर तुम्ही जिरे सुद्धा घालू शकता. आता हे चांगलं कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला तेलात परतून घ्यायचं आणि लगेच हे जे उकडलेले बटाटे होते त्याचे मोठे मोठे आपल्याला फोडी करून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला तेलातून परतून घ्यायचं आहे. आता आपण हे चांगलं तेलातून परतून घेतल्यानंतर जे शेंगदाणे आपण भाजण्यासाठी ठेवलेले होते त्याच्यातले थोडे शेंगदाणे मी ह्या भाजीमध्ये घातलेला आहे आणि थोडे शेंगदाण्याचे आपण हे पावडर बनवून घेणार आहोत. असं आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अशी भाजी पाणी न घालता चवीपुरतं मीठ घालून खूप भारी लागते आणि तुम्हाला मिरची जितकी जास्त कमी तुम्ही करू शकता, पण मी थोडंसं पोट भरेल आणि चवीला सुद्धा चांगली लागेल म्हणून गरम पाणी घातलेलं आहे. आणि मी थोडंसं गरम पाणी घातलेलं होतं, परत थोडं गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला किती पातळ आणि घट्ट हवंय तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर सेंदा नमक जे की आपण उपवासासाठी खातो. आणि आता तुम्ही बघू शकता मस्त असं आपल्याला हे भाजी शिजवून द्यायचं आहे. खूप भारी भाजी होते, खूप कमी साहित्य आहे आणि झटपट बनवून हे भगरच्या भातासोबत खाऊ शकता, पुरी सोबत खूप भारी होते. लगेच बनवून घेऊया. त्यासाठी 1 ते 1.5 चमचा तूप घेतलेला आहे. तूप गरम झालं की मग काजू आणि बदामाचे मी काप करून घेतलेले होते, तुकडे करून घेतलेले होते, ते घालायचे आहे. तुमच्याकडे तुम्हाला जे आवडतील ते सुद्धा ड्रायफ्रुट्स तुम्ही वापरू शकता. आता ते तुपातून फ्राय करून घेतल्यानंतर आता आपण इथे दूध घेणार आहोत. मी 1 लिटर दुधामधलं एक अर्धा वाटी दूध मी ठेवलेलं आहे. तुम्ही पूर्ण 1 लिटर वापरू शकता. हे आमच्याकडे हे विजया दूध मिळतं, तर मी हेच दूध घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल आणखी घट्ट दाटसर अशी खीर बनवायला तर तुम्ही फुल क्रीम दूध घेऊ शकता या साधं सुद्धा घेऊ शकता. आता जे भिजवलेलं भगर आणि साबुदाणा होतं ते घालायचं आहे. तुम्ही हे तुपामध्ये फ्राय केल्यानंतर दूध घालू शकता, पण हे दूध ना गरम नव्हतं, थंड दूध होतं, म्हणजे कच्चं दूध होतं, त्यामुळे मी ते फुटण्याची शक्यता होईल म्हणून मी हे नंतर घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता एक 4 ते 5 मिनिटांमध्ये आपली खीर सुद्धा मऊसूत अशी शिजून तयार आहे. खूप भारी आणि इझी सुद्धा आहे आणि टेस्टी आहे आणि त्याचबरोबर हेल्दी आहे. मी इथे पाव कप साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर एखादा चमचा जास्त घालू शकता. इलायची पावडर घालायची आणि ते सुद्धा घालायचे आणि बघू शकता तुम्ही किती मस्त भारी आपली खीर रेडी आहे.
जे ड्रायफ्रुट्स
खूप टेस्टी आहे चवीला आणि त्याचबरोबर हेल्दी आहे. नक्की या नवरात्रीमध्ये तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्याकडे मुलांना दसऱ्याच्या सुट्ट्या असतात म्हणून माझी मुलगी सुद्धा मला सुद्धा व्हिडिओमध्ये यायचं आहे, मला सुद्धा स्वयंपाक बनवायचा आहे, पुऱ्या करायच्या आहेत, असं मुलं करतच असतात. तर असं छोटासा गोळा घ्यायचा, उंडा घ्यायचा आणि आपल्याला तूप लावून असं मस्त किंवा शेंगदाण्याचं तेल किंवा तूप लावू शकता. छान अशी छोटीशी पुरी मी लाटून घेणार आहे. थोडं जाड ठेवलं तर मऊ होतात आणि थोडेसे खूप पातळ ठेवलं तर कडक होतात. आता असं चांगलं वाटीच्या साहाय्याने मी काढून घेत आहे, आवश्यकता नाही, पण तुम्हाला जर छान असं ताटात दिसायचं असेल तर तुम्ही असं करू शकता. आणि मस्त अशी पुऱ्या मी बनवून घेत आहे, ती सुद्धा बनवून तुम्हाला दाखवत आहे की मी सुद्धा पुऱ्या बनवत आहे म्हणून. तर गरम तेलामध्ये आपण आता हे तळून घेऊया. तुम्हाला जर तेलकट जास्त वाटत असेल पुऱ्या आणि उपवासामध्ये हे तेलकट, तर तुम्ही ह्याचे भाकरी किंवा चपाती सुद्धा करू शकता. पुऱ्या रेडी आहेत. आता मी उरलेल्या पिठाचे चपात्या बनवणार आहे.
आता हे सुद्धा ठीक आहे गोल, पण तरी सुद्धा मी आणखी गोल छान दिसेल त्यासाठी चपात्या सुद्धा पुऱ्या बनवल्या तर चपात्या का नको म्हणून, छोटे आहेत म्हणून एकाच तव्यावर असे दोन घातलेले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि मस्त आपले हे चपात्या सुद्धा रेडी आहेत. चला मग ताट वाढून घेऊया. खूप छान अशी रसरशीत ही बटाट्याची भाजी आणि खीर तर काही विचारूच नका, खूप भारी झालेली होती. आणि पुऱ्या मस्त असे थोड्याशा तिखट आणि छान टेस्टी अशा पुऱ्या आपल्या सुद्धा रेडी आहेत. आणि चपात्या सुद्धा मस्त असे मौसूद चपात्या आहेत आणि थोडेसे फळ. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला, व्हिडिओतली थोडी गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर तुम्ही काय बनवलं आज मला नक्की हे सांगा. आज मी व्हिडिओ हे 6:30 ला असं पोस्ट करेन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. जय भवानी.